नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज जे काही सध्या आपल्या भारतभर जे काही हिट अँड रन हा या कायद्याविरोधात जर बघितलं तर पूर्ण ट्रक ड्रायव्हर उभे आहेत रस्त्यावर. त्यांनी पूर्ण भारतामध्ये जर बघितलं काही ठिकाणी ड्रायव्हर आपलं ट्रक चालवायला तयार नाही आहेत. याचं कारण काय आहे सगळ्या जनतेला माहिती असायला पाहिजे. जर ट्रक बंद पडला तर आपल्या भारतातील सर्व अर्थचक्र बंद पडू शकते. कारण जर भाजीपाला असेल, वाहतूक असेल किंवा कोणत्याही वस्तू असतील ते ये जा करण्यासाठी ट्रक ड्रायव्हर लागतो. जर ट्रक ड्रायव्हर जाग्यावर नसेल आणि ट्रक ड्रायव्हर जाग्यावर नसल्यावर पुढचा वस्तू कशा विकायच्या आणि पेट्रोल पंपावरील पेट्रोल कसं आणायचं आणि लोकांच्या गाडीमध्ये पेट्रोल कसं टाकायचं आणि लोकांनी इकडं तिकडं जाण्यासाठी तर गाडीत पेट्रोल पाहिजे. ह्या सर्व गोष्टी जर नसतील तर पूर्ण अर्थचक्र बंद पडू शकते. मग नेमका हिट अँड रन हा कायदा काय आहे, याच्या विरोधात का बोलतायत ड्रायव्हर लोक? जो काही हिट अँड रन कायदा आहे याच्यामध्ये असं सांगितलं जातंय की जे काही ट्रक ड्रायव्हरना एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि एखादा व्यक्ती जर तिथं तडफडून मरत असेल किंवा त्याला हॉस्पिटलला नेण्याची गरज असेल तर त्यावेळेस ट्रक ड्रायव्हर तिथं न थांबता पळून जातो आणि पळून गेल्यावर त्या व्यक्तीला योग्य त्या टायमाला हॉस्पिटलला न पोहोचवल्यामुळे त्याचा मृत्यू होतो, असं शासनाचं म्हणणं आहे. आणि त्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला सजा म्हणून, दंड म्हणून या ठिकाणी जर बघितलं तर दहा वर्ष तुरुंगवास भोगावा लागेल आणि सात ते दहा लाखाचा दंडसुद्धा भरावा लागेल, अशी शासनाची भारतीय दंड संहितामध्ये तरतूद केली आहे. मग या तरतुदीच्या विरोधात ट्रक ड्रायव्हर रस्त्यावर उतरले आहेत आणि ट्रक ड्रायव्हरचं म्हणणं काय आहे की बाबा तुम्ही नेमकी चूक कोणाची आहे ही लग अगोदर लक्षात घ्या, नंतर तुम्ही हे दंड लावू शकतात, पण अगोदर त्याची चूक तर लक्षात घ्या. काय म्हणतात ड्रायव्हर लोक की जर आम्ही त्या ठिकाणी थांबलोत तर आम्हाला तेथील जे काही जमलेले लोक आहेत, ते काय ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती आहे त्याला न पाहण्याच्या अगोदर त्या ट्रक ड्रायव्हरलाच तुडू तुडू मारतात. ट्रक ड्रायव्हरला अगोदर मारतात आणि नंतर त्याला हॉस्पिटलला नेतात. म्हणजे ट्रक ड्रायव्हरनं त्या जागेवर थांबलं तरीही बिचारा मार खातो, बरोबर आहे, आणि हॉस्पिटलला नेलं तरीही तिथं त्याचे नातेवाईक येऊन मारतात. म्हणजे या ठिकाणी ह्या दोनही घटना आपण बघतो आणि माझ्यासमोर सुद्धा घडलेल्या आहेत. पण शासनाने सुद्धा आणि ड्रायव्हरने सुद्धा दोघांनी एकमेकांना समजून घेऊन जर पाहायला गेलं, आता तुम्ही रस्त्यावर पाहता सकाळी मॉर्निंग वॉकला काही लोक जातात. आता इथं जर बघितलं खूप वेळेस घडलेलं आहे, पाथरी रोड असेल किंवा इतर कोणत्याही रोडवर बघितलं असेल, ज्यावेळेस सकाळी मॉर्निंग वॉकला लोक जातात, शासनाने जे काही रस्त्यावर पांढऱ्या पट्ट्या टाकलेल्या असतात त्या पांढऱ्या पट्ट्या सोडून लोक मध्ये चालतात आणि एक्सरसाइज करत करत त्यांना थकवा आल्यामुळे तिथंच झोपतात, बरोबर आहे. त्या ठिकाणी झोपतात म्हणजे काय झोपी जात नाही, दोघं असे पाय मोकळे करून पसरलेले असतात आणि त्या ठिकाणी ट्रक असेल किंवा इतर वाहन असेल तर त्याला तुडून जातो. आपलं सुद्धा काम आहे की आपण सुद्धा रस्त्याने व्यवस्थित चालावं. ओके, ट्रक ड्रायव्हरला काय असं का, ट्रक ड्रायव्हरला समजा उदाहरणामध्ये असं काय त्यांनी घेतलंय का की प्रत्येक माणसाला उडवायचं, प्रत्येक माणसाला मारायचं, प्रत्येकाचा ॲक्सिडेंट करायचा? नाही ना, प्रत्येकाचा हेतू असा नसतो. प्रत्येकजण व्यक्तीला मारण्यासाठी उठलेला नाही. मग मला सांगा, एखाद्या वेळेस असं होतं की व्यक्ती मेला, ॲक्सिडेंट झालं. ट्रक ड्रायव्हरचा ॲक्सिडेंट माणसासोबतच काऊन होतो, झाडावर जाऊन काऊन आदळत नाहीत ते? एखादा व्यक्ती जर ड्रायव्हर असेल, ते दारू पिलेला असेल तर कदाचित ॲक्सिडेंट होतो. मग जर त्याची चूक असेल तर शासनाने शंभर टक्के त्यांना दंड द्यायला पाहिजे. ही कायद्यामध्ये तरतूद आहे, पहिली पण होते आहे. पण जर बघितलं पहिल्याच कायद्याची जर अंमलबजावणी व्यवस्थित झाली नसेल तर दुसरा कायदा आणण्याचा काय अर्थ आहे? पहिल्याच कायद्याची अंमलबजावणी झाली नसेल तर मग इथं ट्रक ड्रायव्हरनी सुद्धा समजून घ्यायला पाहिजे आणि शासनाने सुद्धा काही तरतुदींचा योग्यता वापर करून ट्रक ड्रायव्हर विनाकारण दडपशाही, हुकुमशाही ह्या गोष्टी करून त्यांनी जर अशा प्रकारचे ट्रक ड्रायव्हरने जर बंद पुकारले तर पूर्ण भारतातील अर्थचक्र बंद पडेल. कारण जर पाहायला गेलं तर अख्ख्या भारतामध्ये जर विचार केला तर भारतामध्ये जवळपास अठ्ठावीस लाख ट्रक आहेत, अठ्ठावीस लाख ट्रक. मग विचार करा, अठ्ठावीस लाख ट्रक आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही कर्मचारी ड्रायव्हर लोक असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, जवळपास साठ ते सत्तर लाख एवढे कर्मचारी त्या ट्रक ड्रायव्हरसोबत काम करतात. आणि एवढे जर संपावर गेले तर पूर्ण भारताचं अर्थचक्र बंद होईल. शासनाने सुद्धा जे काही ट्रक ड्रायव्हरच्या मागण्या असतील पूर्णतः नाही तर थोड्याफार प्रमाणामध्ये मान्य करायला पाहिजे. आणि ट्रक ड्रायव्हरने सुद्धा शासनाने जे काही कायदा लागू केला आहे ते लोकांच्याच भल्यासाठी केला असेल, पण कुठंतरी त्यांचाही विचार करावा, लोकांचा सुद्धा आणि ट्रक ड्रायव्हरने सुद्धा सहकार्य करावं आणि शासनाने सुद्धा त्यांच्या मागण्या थोड्याफार मान्य करून हे जे काही अर्थचक्र थांबणार आहे त्या अर्थचक्रावर थोडासा विचार करावा. कारण इथं गोरगरीब लोक जे आहेत ते सुद्धा इथं या ठिकाणी भाजी मार्केटमध्ये भाजीपाला आणण्यासाठी जर बघितलं असेल, शेतकरी वर्ग असेल, त्यांनी जर त्यांचे वाहनं बंद पडले तर शेतीमालाचा जे काही वस्तू आहे ते भाजीपाला आहे ते कुठं फेकून द्यायचा? अगोदरच इथं शेतकरी जर बघितलं असेल तर पूर्णतः त्रस्त आहे, कारण भाजीपाला असेल त्याला भाव मिळत नाही, भाव मिळाला तर अशा अडचणी आहेत. अशा अडचणी म्हटलं तर तुम्ही बघितलं असेल शेतकऱ्यांचा माल न्यायचा कसा? आज जर बघितलं असेल शाळेतील जे काही वाहनं आहेत ते शाळेतील वाहनं सुद्धा पेट्रोल आणि डिझेल नसल्यामुळे बंद आहेत, मुलांचे शिक्षण सुद्धा बंद झालेलं आहे. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी जर पेट्रोल भरण्यासाठी जर पेट्रोल उपलब्ध नसेल तर ते मुलांना ने आण करणारे जे काही वाहनं आहेत ते कसे उपलब्ध होतील? आता तुम्ही म्हणताल पेट्रोलचा आणि याचा काय संबंध? अरे बाबा, जे काही ट्रक आहे ते ट्रक जर चालू नसतील तर ट्रक चालू नसतील तर ते पेट्रोल येणार नाही पेट्रोल पंपावर, आणि पेट्रोल पंपावर जर पेट्रोल नाही आलं तर ते वाहनामध्ये काय भरणार आहेत? मग याच्यासाठी जर बघितलं कोरोना काळ असेल किंवा इतर कोणताही संकट काळ असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे येणारा ट्रक ड्रायव्हरच होता. ट्रक ड्रायव्हर घरी बसलेला नव्हता. ट्रक ड्रायव्हर कोरोना काळात सुद्धा तुमच्या सर्व जे काही तुमच्या गरजेच्या वस्तू होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवत होता. आणि आज जर बघितलं त्याच्यावर संकट आलं आणि एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि दहा वर्ष तर तो घरी बसला, घरी बसला तर ठीक आहे, पण तो जर जेलमध्ये बसला तर त्याच्या कुटुंबाचा काहीतरी विचार केला पाहिजे. पण असं प्रत्येक ड्रायव्हरने सुद्धा थोडासा विचार मानसिक माणुसकीचा म्हणतो ना आपण, माणुसकी, त्याचा सुद्धा विचार करावा.
जर शक्य झालं तर त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यानंतर तेथील व्यक्तीला ॲम्ब्युलन्सला फोन करावा किंवा पोलीस स्टेशनला कळवावं. ठीक आहे, तुम्ही पळून गेलात, अडचण नाही, तुम्ही माराच्या भीतीनं पळून गेलात तर किमान ॲम्ब्युलन्सला फोन करून किंवा पोलीस स्टेशनला फोन करून तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊ शकता ना. मग शासनाने सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्याच्या चांगल्या प्रकारे विनाकारण त्याला दडपशाही, विनाकारण मारहाण केल्यानं मला सांगा पुढचा ट्रक ड्रायव्हर परत येईल का, पोलीस स्टेशनला कळवेल का? इथं मेन गोष्ट काय आहे, ॲक्सिडेंट झाला ते ड्रायव्हर कोण आहे त्याला पहिले जाऊन मारतो. अरे मारतो म्हणजेच काय, त्यांना काय विनाकारण त्याची काय दुश्मनी आहे का काय? ओके, आता काही ठिकाणी असं घडतं म्हणून ड्रायव्हर लोक पळून जातात. कारण इथं जर बघितलं माणुसकीच्या नात्याने ट्रक ड्रायव्हरने सुद्धा त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचायला पाहिजे आणि हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर शासनाने सुद्धा त्याची दखल घ्यायला पाहिजे. या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी ट्रक ड्रायव्हरच हा चुकीचा नसतो आणि प्रत्येक ठिकाणी शासनच हा चुकीचा नसतो. शासनही थोडासा व्यक्तींचा, प्रत्येक माणसाचा विचार करतोय आणि ट्रक ड्रायव्हरला सुद्धा माहिती आहे त्यांची परेशानी की ते या ठिकाणी जर ते ॲक्सिडेंटच्या ठिकाणी थांबले तर त्यांना लोक मारहाण करतात. तर शासनाने या दोघांमध्ये तोडगा कसा निघेल, ज्यांची चूक आहे त्यांनाच सजा भेटायला पाहिजे, ज्यांची चूक आहे त्यांना शंभर टक्के दंड लागायला पाहिजे. पण पहिले चूक पडताळणी केल्याशिवाय कोणालाही विनाकारण दंड लावणं हे चुकीचं आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्या भारतीय संविधानामध्ये किंवा इतर जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे, शंभर जण जर बघितलं असेल, समजा उदाहरणामध्ये शंभर व्यक्ती आहेत आणि त्या शंभर व्यक्तीमध्ये जर बघितलं नव्याण्णव व्यक्ती निर्दोष आहेत आणि एक व्यक्तीचा दोष आहे, तर म्हणजे शंभर व्यक्तींना दोष द्यायचा का? नाही ना. नव्याण्णव व्यक्ती निर्दोष आहेत, एकच व्यक्तीला सजा द्यायची. तुम्ही सर्व ट्रक ड्रायव्हरला एकच कायदा लागू केला. मग आता मला सांगा, ज्यांनी समजा उदाहरणामध्ये ट्रक चालू आहे, मागूनच कारवाला आलं, धडकलं, त्याचा का मग ट्रकवरच त्याच्यावर आरोप लावून तूच भर दंडन तूच शिक्षा भोग, असं नाही ना. ज्याची चूक आहे, नेमकं कोणाने कोणाला ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणी कोणावर जाऊन धडकलेला आहे, ही सगळी पडताळणी केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा दंड आणि कुठल्याही प्रकारची शिक्षा सुनावली जाऊ नये याची कुठंतरी दखलंदाजी घ्यावे. कारण इथं जर बघितलं जे काही प्रामाणिक व्यक्ती आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतायत आणि इथं सरळ जर बघितलं जे सर्वसाधारण माणूस आहे या सर्व समस्यांना समोर जाणारा एक सर्वसामान्य माणूस, कारण इथं जर बघितलं जे काही अर्थव्यवहार आहे किंवा अर्थचक्र आहे, बाजारपेठा असतील, ओके, पेट्रोल पंप असतील, हे सर्व दोन चार पाच दिवसांनी जर असंच चालू राहिलं तर हे सर्व बंद पडेल आणि सर्वसामान्य माणसाचा जे काही चक्र चालू आहे ते विस्कळीत होऊन जाईल, विस्कळीत होऊन जाईल. विस्कळीत झाल्यानंतर कुटुंबांनी खाण्याचे पैशाचे वांदे आहेत, तिथं बेरोजगारी अगोदरच चालू आहे, दारिद्र्याचे प्रमाण वाढलेलं आहे, याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे शासनाने की बेरोजगारीचं प्रमाण वाढले, इकडे मेन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आपल्याकडे. इथं जर अशा प्रकारचे चक्र बंद पडले, पहिलंच कोरोनानं साडेसाती माग लागली, पहिलीच कोरोना लोकांच्या मागे साडेसाती लागली आणि आता जर अशा प्रकारचे चक्रावर चक्र चालू झाले तर लोकांनी का आत्महत्या करावं का? नाही नाही, ह्या सगळ्या गोष्टी शासनाने सुद्धा कुठंतरी ध्यानात घ्यायला पाहिजे आणि ट्रक ड्रायव्हरने सुद्धा थोडंसं लक्षात घेऊन थोडंसं त्यांच्याकडे सुद्धा पहा, लोकांकडे ज्यावेळेस ॲक्सिडेंट होईल तुम्ही सुद्धा त्यांचं प्रामाणिकपणे माणुसकीच्या नात्याने त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणं काम आहे. ओके, पोलिसांना कळवणं काम आहे, ॲम्ब्युलन्सची सोय करणं तुमचं काम आहे. ठीक आहे, तुम्ही तिथं दिसती पडू नका ना, पण तुम्ही त्या लोकांना वाचवा. माझ्यासमोर अशा घटना घडलेल्या आहेत. आपण एकाची बाजू घेऊन चालणार नाही, दोन्ही बाजू आपल्याला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी शासनाने सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे आणि ट्रक ड्रायव्हरने सुद्धा दोघांमध्ये तोडगा निघून लवकरात लवकर हा निर्णय झाला पाहिजे, कारण सर्वसामान्य माणसांना याचा त्रास होतो. ठीक आहे, तर मी गीता आज थांबतो.